मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण तालुका पुन्हा एकदा खुनाच्या घटनेने हादरलाय. मार्डीतील खुनानंतर अवघ्या काही दिवसांमध्येच पुळकोटी गावात एका वृद्ध महिलेची दिवसाढवळ्या निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेने परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून गावात भीतीचे वातावरण निर्माण झालंय. या हत्येच्या घटनेनंतर घटनास्थळावर मोठी गर्दी जमा झाली होती. शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी दुपारी पुळकोटी गावात ही थरारक घटना घडली. घटनेची माहिती कळताच ग्रामस्थ घटनास्थळी धावून आले. महिलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. पोलिसांनी तात्काळ परिसराला मोठा बंदोबस्त लावला. सातारा गुन्हे अन्वेषण विभाग, ठसेतज्ञ आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले आहेत. खुनाच्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग, ठसेतज्ञ आणि श्वान पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. या हत्येच्या घटनेनंतर घटनास्थळावर मोठी गर्दी जमा झाली होती. शुक्रवार 12 सप्टेंबर रोजी दुपारी पुळकोटी गावात ही थरारक घटना घडली. घटनेची माहिती कळताच ग्रामस्थ घटनास्थळी धावून आले. महिलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. पोलिसांनी तात्काळ परिसराला मोठा बंदोबस्त लावला. सातारा गुन्हे अन्वेषण विभाग, ठसेतज्ञ आणि श्वान पथक दाखल झाले घटनास्थळी. खुनाच्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग, ठसेतज्ञ आणि श्वान पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. दहिवडी पोलीस स्टेशनचे बेस्ट डिटेक्टर म्हणून ओळखले जाणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी तपासाची सूत्रे वेगाने फिरवली आहेत. कपाळावर, गळ्यावर आणि चेहऱ्यावर गंभीर वार केले आहेत. मृत महिला सौ सुलभा मारुती गलंडे, वय 65, राहणार पुळकोटी यांचा दुपारी 2:30 ते संध्याकाळी 6 या वेळेत खून करण्यात आला. अज्ञात इसमाने धारदार शस्त्राने कपाळावर, गळ्यावर आणि चेहऱ्यावर वार करून त्यांचा खून केला. इतकेच नव्हे तर खुनानंतर घटनास्थळी पडलेले रक्त पुसून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचं तपासात स्पष्ट झालं. या प्रकरणी मृत महिलेचा मुलगा डॉक्टर संदेश मारुती गलंडे, राहणार वडूज, यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार गुन्हा रजिस्टर नंबर 299/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 103(1), 238 प्रमाणे नोंद करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांनी रात्री उशिरा घटनास्थळाची पाहणी केली. दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दराडे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाचा आढावा घेतला. सध्या तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे यांच्याकडे सुरू असून अज्ञात आरोपींचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.